जी बाई बोलत होती सांग ना ओ डायरेक्ट आहे का बस एक पण आपण प्लीज सांगा रेडी झालं तुम्ही कुठे बघा तुमच्याकडे बघू माजी मंत्री वरसे पाटील यांनी म्हटलंय की जी उद्योगांना महाराष्ट्रात वीज दिली जाते ते देशात सर्वात जास्त महाग आहे कुठतरी घरचा आहे त्याचा अर्थ असला मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये थोडी माहिती वळसे पाटील साहेबांकडून घेतो वळसे पाटील साहेब हे ऊर्जा मंत्री राहिलेले आहेत विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत राज्याचे गृहमंत्री राहिलेले आहेत त्याच्यामुळे नक्की त्यांच्या मनामध्ये काय आहे ते जरा माहिती करून घेतो आणि माझ्याकडे जी काय माहिती त्यांना का देतो आणि कॅबिनेट सब कमिटीमध्ये जेव्हा एखादा अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट जातो किंवा मेगा प्रोजेक्ट जातो त्यावेळी त्याला आम्ही तीन रुपयापर्यंत सबसिडी देतो इलेक्ट्रिसिटीमध्ये हे जगजाहीर आहे मला असं वाटतं की वळसे पाटील साहेबांच्या मनामध्ये काही जर शंका असेल तर मी स्वतः भेटून त्यांना ते दूर करेल वैभव नायकांना शिवसेनेत घेण्याबद्दल जे स्टेटमेंट दिलं त्यावर आज नारायणराने बोलले की ते आमचे ऍडव्हायझर नाही एकनाथ शिंदे सुद्धा त्यांना जर शिवसेनेत घेतील तर मला विचारून घेतलं असं माझं पूर्ण जर पत्रकार परिषद आपण बघितली असेल किंवा माझं म्हणणं बघितलं असेल त्याच्यामध्ये वैभव नाईक हे माझे कॉलेज पासूनचे मित्र आहेत माझ्या कॉलेजच्या मित्रांना चांगल्या लोकांबरोबर काम करावं असं मी म्हटलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला काही वावग वाटत नाही कारण शेवटी शिंदे साहेब सांगतील तेच आमच्या पक्षामध्ये होतं तेच शिवसेनेचे मुख्य नेते आणि राणेसाहेबांच्या सल्ल्यानंतर रा नरे धिरवळ म्हणाले की पंधराशे आहे त्यामुळे लाडक्या आहे एकवीसशे रुपये देऊ असं आमच्यापैकी कोणीही म्हटलेलं नाही थिरवळ साहेब काय म्हणाले मला माहित नाही परंतु याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे जो त्याला आपण काय म्हणतो अजेंडा तयार करतो आपण निवडणुकीचा किंवा आम्ही पाच वर्षामध्ये काय काय करणार आहोत हे सांगतो ते पाच वर्ष त्याला अवधी असतो त्याच्यामुळे त्या विषयावर देखील व्यवस्थित आमचा अभ्यास सुरू आहे आणि त्याच्याबाबत देखील योग्य वेळी ज्यावेळी निर्णय घ्यायचा असेल ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत आपल्या पक्षाचे संजय गायकवाड आहे आमदार त्यांनी कुठेतरी पोलीस विभागात प्रश्नचिन्ह निर्माण केले ते अकार्यक्षम आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर मुख्यमंत्री नाराजी व्यक्त पण पोलिसांबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अयोग्य आहे कालच मी सांगितलं दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी त्याच्याबाबत जाणीव झाल्यानंतर माफी देखील मागितलेली आहे आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचं वक्तव्य होऊ नये ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे कारण मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस हे अतिशय सक्षम पोलीस आहे या दोन्ही महाराष्ट्र पोलिसने मुंबई पोलिसनं स्वतःचा नाव हा जगभरामध्ये केलेला आहे त्याच्यामुळे कदाचित वैयक्तिक काही गोष्टीमुळे आमच्या आमदार साहेब तसं बोलले असतील परंतु त्यांनी आज त्याच्याबद्दलची दिलगिरी व्यक्त केलेली आहे नाही सगळे कधी भेटले तर चर्चेला सुरुवात होते पण आज छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची पाहणी करण्यासाठी अजितदादा अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी होते मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून होतो आणि ते आमच्या जिल्ह्यातले आमदार म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाची आखणी कशी आहे हे बघायला ते आलेले होते त्याच्यामुळे कुठेही त्याच्यातनं राजकीय मला असं वाटतं की उद्देश नव्हता आणि राजकीय वलय देखील खूपच नव्हता शिंदे साहेबांनी दौरा केला त्या संदर्भात आपल्या पक्षाच्या काही कार्यकर्ते डोंबिवलीमध्ये आभार अशी बॅनर लावले होते ठाकरे गटाकडून टीका होते अशा गोष्टी राजकारण ज्या लोकांचं अस्तित्व एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेनं संपवलेलं आहे त्यांच्या टीकेकडे काय बघायचं एकनाथ साहेब शेती करायला दर्यामध्ये गेले तरी त्यांच्यावर टीका होते त्यांची बदनामी होते ते जम्मू काश्मीरला महाराष्ट्रातल्या लोकांच्या मदतीसाठी गेले तरी टीका होते परंतु ही सगळी मंडळी लंडनला गेली तरी आम्ही टीका करत नाही हे आमच्या मनाचं मोठेपण आहे ठीक